दहशतवादाविरोधात संपूर्ण देश एकत्र असून पाकिस्ताननं सातत्यानं दहशतवादाला दिलेला आश्रय आपण शिष्टमंडळाद्वारे जगापुढे मांडणार असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी म्हटलं आहे. सुप्रिया सुळे सात सर्वपक्षीय शिष्टमंडळांपैकी एका मंडळाचं प्रतिनिधित्व करणार आहेत. आज मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत त्या बोलत होत्या. आम्ही आपल्या पक्षातर्फे नाही तर देशाची बाजू मांडण्यासाठी जातो आहोत असं सांगत भारताची दहशतवादाविषयीची भूमिका मांडणार असल्याचं त्या म्हणाल्या.
हे सगळी डेलिगेशन काही लीडर किंवा काही नाही, आम्ही पंचेचाळीस खासदार एकत्र चाललेलो आहोत आणि आमचा प्रयत्न राहील की जास्तीत जास्त देशात जाऊन आपल्या ह्या सगळ्या प्रक्रियेत किंवा ज्या घटना, दुर्दैवी घटना आपल्या देशात झालेल्या आहेत त्याच्याबद्दल पारदर्शकपणे जे सत्य आहे हे जगाला कळलं पाहिजे, याच्यासाठी आमची सगळी ही डेलिगेशन जात आहे. सगळ्याच पक्षाचे लोक, सगळ्या म्हणजे सगळ्याच पक्षाचे लोक त्याच्यात आहेत आणि आम्ही कुठल्या पक्षाच्या वतीने चाललेलो नाही, आम्ही भारतीय लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही सगळे चाललेलो आहोत. आम्ही जेव्हा ऑल पार्टी मीटिंगला गेले होते, सगळे विरोधी पक्षातल्या नेता सगळ्या पदाधिकाऱ्यांनी, जेव्हा लोकसभेचे सगळे महत्त्वाचे नेते आले होते, सगळ्यांनी सांगितलं एका स्वरात एका सुरात की आम्ही सगळे भारताबरोबर आहोत, आता आम्ही टीका कुणावर करणार नाही. ही ती वेळ नाही.
सुप्रिया सुळे इजिप्त, कतार, इथियोपिया आणि दक्षिण आफ्रिका या देशांमध्ये जाणार आहेत. आपल्या देशाची बाजू मांडण्याची संधी दिल्याबद्दल सुळे यांनी पंतप्रधान आणि परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांचे आभार मानले.